त्या ठिकाणी ज्ञानोबाराय सांगतात, वर्णन करतात या ठिकाणी, आत्मनिष्ठ पुरुष शांतीला प्राप्त होतो आणि आत्मनिष्ठ नसलेला पुरुष आशन प्रेरित होऊन या संसारामध्ये राहून बद्ध होतो बरं का. गोपाल कृष्ण भगवान.
कृष्ण भगवान की जय.
या ठिकाणी दोन प्रकार सांगितलं, आत्मनिष्ठ आणि आत्मनिष्ठ नसलेला. जो आत्मतत्वाकडे वळाला, ज्यानं आत्मतत्व जाणलं, तोच या शांतीला प्राप्त होतो. त्या ठिकाणी ज्ञानोबारायांना असं म्हणायचं आहे बरं का. या ठिकाणी ज्ञानोबारायाने पंधराव्या अध्यायामध्ये भाष्य केलेलं आहे. ज्ञानोबाराय बोलतात किंवा लिहितात ते कशानं साध्य होईल मायबापो. या ठिकाणी ज्ञानोबाराय म्हणतात आत्मनिष्ठ आत्मतत्व कशानं आपल्याला प्राप्त होईल. तर या ठिकाणी ज्ञानोबाराय वर्णन करतात आत्मनिष्ठच काय, चार पुरुषार्थही तुम्हाला प्राप्त करता येतात.
समोर बस.
कशामुळं? हो, या श्री गुरुचरण सेवा प्राप्त होय या देवा, सकळार्थ मिळावा पाहतो आम्ही. ज्ञानोबाराय म्हणतात सद्गुरूची चरण सेवा घडल्यानंतर काय प्राप्त होणार नाही. हो, असं सामर्थ्य माझ्या संताकडे आहे. समर्थ संतांनाच म्हणतात, कारण समर्थ हे संतच आहे. म्हणून ज्ञानोबाराय पुढे म्हणतात, हो, म्हणून या संतांचे वर्णन माझ्या वाणीनं होणार नाही. ज्ञानोबाराय करून राहिले, या संतांचं वर्णन माझ्या वाणीनं होणार नाही. मग या संतांचं वर्णन करण्यासाठी तुमच्या या संतांची गरज आहे. हो, म्हणून संत या ठिकाणी कोणाला म्हणतात? तुम्हाला संत म्हणतात. हो, तुम्ही कराल जिथीचा बोहडा तरी तुम्हा माना एवढा होईल. ज्ञानोबाराय म्हणतात तुम्ही संत जन, श्रोत्यांना संत जन म्हणते ज्ञानोबाराय. ज्ञानोबाराय म्हणतात वक्त्याचा भाव कसा असावा श्रोत्याविषयी? श्रोते हे भगवंत स्वरूप मानावे, माऊली स्वरूप समजावे. वक्ता ज्ञानी वक्त्याचं, ज्ञानी वक्त्याच्या मुखातले शब्द आहेत हे श्रवण करणारे श्रोते कसे आहेत? आपले मायबाप आहेत. नवे नवे भगवंताचं स्वरूप आहे श्रोते. आणि मी कोण आहे? त्यांचं एक लाडकं लेकरू आहे बरं. हो, म्हणून माझ्याकडून काही जरी चुका झाल्या तर तुम्ही मला माफ करा, असे ज्ञानोबाराय म्हणतात. हो, म्हणून तुम्ही संत जन माझ्या करा करा बुद्धीचा बोवडा तरी तुम्हा माना एवढा होईल. हे या ठिकाणी ज्ञानोबारायांचं वर्णन पाहिल्यानंतर, ज्ञानोबारायांची भाषा पाहिल्यानंतर हेच तर व्यक्तिमत्व आहे ज्ञानोबारायांचं विशेष. ज्ञानोबारायांच्या शब्दामध्ये नम्रता फार आहे मायबाप. या ठिकाणी ज्ञानोबारायातून शिकायचं असेल ना तर नम्रता गुण घेतल्यानंतर परमात्मा तर तुम्हाला हेच करता येतो. नम्र झाला होता कृपेने आनंद. ना ज्ञानेश्वरी ज्ञानोबारायांची हीच नम्रता आहे या ठिकाणी. हो, ज्ञानोबाराय कधीच कुठंच बोलत नाही त्या ठिकाणी. हो, ज्ञानोबारायांची नम्रता या ठिकाणी किंबहुना तुमची केली. ज्ञानोबाराय कुठं या ठिकाणी काय म्हणतात, मी पायीक आहो, मी सेवक आहो या ठिकाणी. हीच नम्रता आहे ज्ञानोबारायांची. म्हणूनच या ज्ञान ज्ञानेश्वरीला महत्व आहे. म्हणूनच ज्ञानोबारायांना माऊली म्हणतात. सर्व संतांची आई असेल तर ज्ञानोबाराय. का तर ज्ञानोबारायांकडे काय नम्रता भाव आहे मायबापू या ठिकाणी. हो, म्हणून तुम्ही संत जन माझ्या कडा. तुकोबा काय म्हणतात बघा या ठिकाणी. हो, संतांचं वर्णन करतात तुकोबा. तुम्ही संताधिक संत मनविता कृपावंत. कसे आहेत संत तुम्ही? संत जन बसा हरिभक्त परायण कामगडे ताई. या ठिकाणी काय म्हणतात तुकोबाराय, तुम्ही संताधिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार. काय उपकार करा, तर माझा निरोप पंढरपूरला पाठवा आणि सांगा की मला लवकर बोलवा, मूळ पाठवा या ठिकाणी. तुम्ही संताधिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार. सांगा देवा नमस्कार, देवाला नमस्कार सांगा माझा आणि मूळ लवकरी पाठवा. तुका म्हणे मूळ लवकरी पाठवा. हे संत काय करतात, संत हे आपल्याला तेथपर्यंत पोहोचवतात. कुठं पर्यंत? परमात्माची भेट जर करायची असेल तर संतांना शरण गेल्याशिवाय परमात्मा प्राप्ती होत नाही बरं का. हो, संताविन प्राप्ती नाही आणि ऐसे वेद देते बाई. मी माझ्या मनाने या ठिकाणी काही या ठिकाणी बोलणार नाही. हो, विनवा पंढरीचा राणा. आणि तुका म्हणे या ठिकाणी माझी एवढी हा हा तुका म्हणे माझं आठवा बरं का या ठिकाणी, मूळ लवकरी पाठवा.
मजा तुका म्हणे मज आठवा आठवा मूळ लवकरी पाठ.